नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा तुमचं बैठक रिव्ह्यूजवर स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सगळ्यांना सॉरी, 2 दिवस व्हिडिओज नाही आल्याबद्दल, पण यापुढे नियमितपणे व्हिडिओज येतील. तर चला तर सुरू करूया आजच्या एपिसोडची सुरुवात. मध्ये जीवा नंदिनीसाठी ऑमलेट करत असतो. तेवढ्यात नंदिनी येते आणि जीवाला बघत असते. जीवाला चटका बसतो, पण नंदिनीला आता फरक पडत नाही. त्यानंतर रम्या झोपेतून उठते आणि ओरडते, ज्यामुळे वसुताईला चटका बसतो आणि वसुताई म्हणते, तू वाईट स्वप्न बघितलं का? त्यावर रम्या म्हणते, वाईट स्वप्न नाही, चांगलं स्वप्न बघितलंय. नंदिनी आणि काव्या पार्थला आणि जीवाला डिवोर्स देताना बघितलं. त्यावर वसुताई म्हणते, हे शक्य नाही. तर रम्या म्हणते, हे स्वप्न मी पूर्ण करणार. मग परत जीवा नंदिनीला म्हणतो, हे ऑमलेट तुझ्यासाठी बनवलंय. पण नंदिनी खूप रूडली त्याला म्हणते, मी आज ऑमलेट खात नाही. त्यानंतर पार्थ आंघोळ करून बाहेर येतो, तर त्याचे कपडे रेडी असतात बेडवर, जे काव्यानी केले असतात, पण ती त्याच्यासोबत मस्करी करत असते आणि नंतर म्हणते मीच केलंय, पण पार्थ ते न घालता तो दुसरे कपडे घालतो. त्यानंतर मिथुन काका ऑमलेट खाता खाता जीवासोबत मस्करी करत असतो. त्यानंतर पार्थ काव्याला म्हणते, मी रेडी आहे, मी तुमच्यासोबत येते. पण पार्थ म्हणतो, आज बस, कॅब, ऑटो सगळे चालू आहेत, तुम्ही तुमचं जा. नंतर मिथुन काका जीवाला सांगत असतो, आता सगळं संपलंय बाळा, नंदिनी तुला डिवोर्स देणारच. मग पार्थ नाश्ता करताना दिसतो, तर काव्या त्याच्यासाठी सिनेमन कॉफी ऑर्डर करून आणते आणि प्या म्हणते, पण तो काहीच बोलत नाही. तेवढ्यात रम्या सुद्धा कॉफी आणते, तर पार्थ ती कॉफी पितो आणि आजचा भाग इथेच संपतो. तर मंडळी, आता यापुढे जीवा नंदिनीसाठी आणि काव्या पार्थसाठी समजूत काढण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद मंडळी पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.